नमस्कार विद्यार्थी, पालक, शिक्षक मित्र हो, मी Ravi Vare. आज गणित शिक्षकांना भेडसावणारी एक समस्या आहे, त्याच्याविषयी आपण बोलणार आहोत. थोडीशी पार्श्वभूमी पाहूया आपण. त्याचं झालं असं की या वर्षीचे महाराष्ट्र राज्य गणित अध्यापक महामंडळाचे त्रेचाळीसावे राज्यस्तरीय गणित अधिवेशन नांदेड येथे झाले. तेवीस डिसेंबर व चोवीस डिसेंबर या दोन दिवसामध्ये या त्याचं नियोजन करण्यात आलेलं होतं. उत्तम नियोजन झालेलं आहे. दोन दिवस चाललेलं हे अधिवेशन दुसऱ्या दिवशी साडेबारा वाजता परिसंवादाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. परिसंवादाचं नाव होतं नवीन शैक्षणिक धोरणामुळे गणित शिक्षणात होणारे बदल. आणि या परिसंवादासाठी महाराष्ट्रातील नामांकित शिक्षक शिक्षिका सहभागी झाल्या होत्या. त्यामध्ये Suvarna Deshpande madam, Hemant Deshpande sir, Arun Patil sir, Prabhakar Udgire, मी स्वतः व बीबी कुलकर्णी सर. परिसंवाद उत्तम झाला आणि परिसंवादानंतर मला त्या समस्येविषयी थोडंसं जाणून घ्यायचं होतं की ती समस्या एकट्याचीच आहे, एखाद्या दुसऱ्या शिक्षकाचीच आहे का सर्व शिक्षकांना त्या समस्यांना तोंड द्यावं लागतं, हे मला समजून घ्यायचं होतं. म्हणून जातानाच मी एक फॉर्म बनवून नेला होता आणि ती समस्या व्यवस्थितपणे मांडली होती. पहिल्यांदा आपण ती समस्या समजावून घेऊया. विद्यार्थी नववी दहावीत आल्यानंतर त्यांना गणिताचे बेसिक त्यांचं वीक असतं, म्हणजे त्यांना अगदी अपूर्णांक, फ्रॅक्शन्स, दशांश अपूर्णांक, डेसिमल्स याच्यावरती साध्या साध्या क्रियाही करता येत नाहीत. बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. मग अशा विद्यार्थ्यांना तुम्ही नववी दहावीचं शिकवणारच कसं? मग Basics Weak असल्यामुळे विद्यार्थ्यांना गणित शिकायला आणि शिक्षकांना त्यांना शिकवायला अवघड होऊन जातं. पण प्रश्न असा होता की ही समस्या माझी एकट्याचीच किंवा एखाद्या दुसऱ्या शिक्षकाची आहे का, का सर्व शिक्षकांची आहे? मग हे समजून घेण्यासाठी मी एक सोबत फॉर्म बनवून नेला होता. त्याच्यावरती अशा प्रकारे मी ती समस्या व्यवस्थितपणे लिहिलेली होती आणि त्याच्या खाली शिक्षकांना त्यांचा अभिप्राय लिहिता यावा त्यासाठी जागा दिलेली होती. तर आज आता आपण पाहूयात की महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या शिक्षकांनी त्यांचं मत प्रदर्शन कशा प्रकारे केलेलं आहे. त्याच्यामध्ये मी असे शिक्षकांसाठी नाव, शाळेचं नाव, ठिकाण आणि किती वर्ष तो शिक्षक गणित हा विषय शिकवत आहे आणि ती समस्या त्यांना भेडसावते काय, आत्ता जी आपण समस्या बोललो ती त्यांना भेडसावत ते आहे काय, आणि त्यांना Million Dollar Technique किंवा ACT Pattern ज्याच्याविषयी मी काम करतो ते त्यांना माहीत आहे का नाही, हे एक मला समजून घ्यायचं होतं. पाहूयात एका एका शिक्षकाचा अभिप्राय. शिक्षकाचं नाव पांडुरंग शेरे, ओके. शाळेचं नाव Z P C P S, okay. नांदेडचे शिक्षक आहेत. बारा वर्ष ते गणित विषय शिकवत आहेत आणि सरांना समस्या भेडसावते का? होय, समस्या भेडसावते. ACT Pattern विषयी माहिती आहे का? नाही.
पुढचे शिक्षक आहेत ज्ञानेश्वर उक्रांदे. ओके, हे हे सोलापूरचे शिक्षक दिसत आहेत. गेले सतरा वर्ष ते गणित विषय शिकवत आहेत आणि यांना देखील ही समस्या भेडसावत आहे. ACT Pattern विषयी माहिती आहे, छान. पुढील शिक्षक आहेत अनुप. ओके, हेही नांदेडचे दिसत आहेत. यांना ही समस्या भेडसावते काय? हो. ACT Pattern विषयी माहित आहे का? नाही. ठीक आहे. M S Hatte sir. Okay, हेही सर नांदेडचेच आहेत. ओके, सव्वीस वर्ष गणित विषय शिकवत आहेत आणि सव्वीस वर्षात त्यांना ही समस्या भेडसावते. ठीक आहे. ACT Pattern विषयी माहीत नाही. पुढचे शिक्षक आहेत कोटे सर, नांदेडचेच आहेत. त्यांना समस्या भेडसावते काय? हो, समस्या भेडसावते. ठाकूर सर गेले पंचवीस वर्ष गणित विषय शिकवत आहेत. नववी दहावीचं Basics Weak असल्यामुळे गणित विषय शिकायला शिकवायला अवघड जातोय, ही समस्या त्यांना भेडसावते का? तर भेडसावते, होय. ACT Pattern विषयी त्यांना माहित नाहीये. नागनाथ सर लातूरचे आहेत, पंचवीस वर्ष गणित विषय शिकवत आहेत आणि त्यांना देखील ही समस्या भेडसावत आहे. ACT Pattern विषयी माहित नाहीये. बघूया, सरांशी बोलायला पाहिजे. संजय जाधव सर नांदेड नांदेडचेच आहेत, अठरा वर्ष गणित विषय शिकवत आहेत आणि त्यांना ही समस्या भेडसावत आहे. माधव सर, त्यांना ही समस्या भेडसावत आहे आणि ACT Pattern विषयी त्यांना माहित आहे. क्या बात आहे. घुले सर अहमदनगरचे आहेत, गेले चोवीस वर्ष गणित हा विषय शिकवत आहेत, त्यांना ही समस्या भेडसावत आहे. किसान पवार सर, ओके, गेले पंधरा वर्ष गणित विषय शिकवत आहेत, त्यांनाही समस्या भेडसावत आहे. नाव समजून येत नाहीये, पण सर गेले अठरा वर्ष गणित विषय शिकवत आहेत आणि ही त्यांना समस्या भेडसावत नाही. चला, पहिला एक शिक्षक मिळाला की ज्याला समस्या भेडसावत नाही. सुतार सर आहेत, गेले नऊ वर्ष गणित विषय शिकवत आहेत आणि मुलांचं Basics Weak असणं ही समस्या त्यांना भेडसावते आहे. थिटे सर सोलापूरचे आहेत, बावीस वर्ष गणित विषय शिकवत आहेत, मुलांचं Basics Weak असणं ही समस्या त्यांना भेडसावते आहे. शिंदे सर नांदेडचे आहेत, वीस वर्ष गणित शिकवत आहेत, समस्या भेडसावते. जाधव सर चौदा वर्ष गणित शिकवत आहेत, यवतमाळचे आहेत आणि त्यांना ही समस्या भेडसावत आहे. सदाशिव सर, ओके, अठरा वर्ष गणित शिकवत आहेत आणि त्यांना ही समस्या भेडसावत आहे. दत्तात्रय तळेकर सर ओके, सोलापूरचे आहेत आणि मुलांचं Basics Weak असणं ही त्यांना समस्या भेडसावते. अमोल सर हिंगोलीचे आहेत, दहा वर्ष गणित शिकवत आहेत आणि मुलांचं Basics Weak असणं ही त्यांना समस्या भेडसावते आहे. अशोक बांडे सर पंचवीस वर्ष गणित शिकवत आहेत, त्यांना ही समस्या भेडसावते आहे. आदिलिंगे सर सोलापूर, बत्तीस वर्ष गणित शिकवत आहेत सर आणि त्यांनाही मुलांचं Basics Weak असणं, विशेषतः नववी दहावीच्या, ही समस्या त्यांना भेडसावते आहे. चौधरी सर औरंगाबाद संभाजीनगरचे आहेत, सव्वीस वर्ष गणित शिकवत आहेत, त्यांनाही समस्या भेडसावते आहे. येस, मोहन व्यवहारे सर, त्यांनाही समस्या भेडसावते आहे. एस के बिराजदार सर एकवीस वर्ष गणित शिकवत आहेत आणि त्यांनाही समस्या भेडसावत आहे. मच्छिंद्र कोरे सर नांदेडचे आहेत, चोवीस वर्ष गणित शिकवत आहेत, त्यांचा फीडबॅक दिसत नाहीये, हरकत नाही. नांदेडचे आहेत, नाव समजून येत नाहीये, पंचवीस वर्ष गणित शिकवत आहेत आणि ही समस्या त्यांना भेडसावते आहे. पवार सर दहा वर्ष गणित शिकवत आहेत, त्यांना समस्या भेडसावते आहे. मला वाटते कुलकर्णी सर सत्तावीस वर्ष गणित शिकवत आहेत आणि मुलांचे Basics Weak असणं ही त्यांना समस्या भेडसावते आहे. गायकवाड सर ओके, नांदेडचेच आहे, तीन वर्ष गणित शिकवत आहेत, समस्या भेडसावत आहे, ACT Pattern विषयी माहिती नाही. पुजारी सर ओके, समस्या भेडसावते आहे, तेरा वर्ष सर गणित विषय शिकवत आहेत, सर नांदेडचेच आहेत, अठ्ठावीस वर्ष गणित शिकवत आहेत, त्यांनाही समस्या भेडसावते आहे. मॅडम बी एम ओके, नऊ वर्ष शिकवत आहेत मॅडम, त्यांची फीडबॅक दिसत नाही. सचिन पंचवीस वर्ष सर गणित शिकवत आहेत, मला वाटते परभणीचे दिसत आहेत आणि त्यांना ही समस्या भेडसावते आहे. दत्तात्रय वाणी सर सत्तावीस वर्ष गणित शिकवत आहेत, नाशिकचे आहेत आणि त्यांनाही त्यांनाही समस्या भेडसावते आहे. फडके सर चोवीस वर्ष गणित शिकवत आहेत आणि त्यांनाही ही समस्या भेडसावते आहे. म्हणजे एक एक शिक्षक सोडला तर जवळपास सगळ्या शिक्षकांना ही समस्या भेडसावते आहे. मला असं वाटते की गणित शिक्षकांच्या समस्या सारख्याच आहेत, पण आपण त्यासाठीचे प्रयत्न वेगवेगळे करतो आहोत. असं होऊ शकतं का की या समस्येवरती आपल्याला एकत्रित प्रयत्न करता येऊ शकतील का? जरूर मला सांगा. आणि मला असं वाटतंय शिक्षक मित्र हो की गणिताचे बेसिक्स विद्यार्थ्यांनी स्वतःहून इम्प्रूव्ह करावे. म्हणजे नववी दहावीत विद्यार्थी आल्यानंतर त्याला आपल्याला नववी दहावीचं थोडीफार उजळणी करून नववी दहावीचं शिकवता यावं. नववी दहावीत येण्यापूर्वी त्याने स्वतः स्वतःचं बेसिक इम्प्रूव्ह करायला तो शिकला पाहिजे. कसं करता येईल?
ती चळवळ कशी बनवता येईल, ती चळवळ बनली पाहिजे आणि हीच काळाची गरज आहे. शिक्षक मित्र हो, नववी दहावी गणिताचे बेसिक्स पक्के करत करत सिलेबस पूर्ण करण्याचे एक Million Dollar Technique मी थोडे विकसित केलेले आहे. त्याच्याविषयी आपण नंतर सविस्तरपणे बोलूच. बऱ्याच शिक्षकांना त्याविषयी माहिती आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. तुम्हाला ही समस्या भेडसावत असेल की नववी दहावीत आल्यानंतर मुलांचे Basics Weak आहे, तर जरूर कमेंट्समध्ये लिहा. आपल्याला एकत्रितपणे काही प्रयत्न करता येतो आहे का ते आपण बघणार आहोत. धन्यवाद. Thank you.